हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ उपायांचा आहे आणि तो खूप खास आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मी अगदी साधासुधा आणि असा प्रभावी पॉवरफुल उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर तो उपाय आहे माचीसचा. तर आता समोर संपूर्ण माहिती अगोदर तुम्हाला कसं करायचा आणि किती दिवस करायचा ते संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये मी सांगेन. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, आपल्या मित्रमैत्रिणींना पण असे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही व्हॉट्सअपद्वारे किंवा असे शेअर करत जा. चला तर मग वेळ न लावता माहितीकडे जाऊया. तर बघा, माचीसमध्ये ठेवा फक्त ही एक वस्तू. मी इथे एक सांगेन, ताबडतोब तर नाही पण हळूहळू आपल्या परिस्थितीत नक्कीच बदल होत जातील आणि आपली आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधारण्यास मदत होत जाईल आणि आपल्या नशिबात नसलेल्या या गोष्टी आपल्याला सहज मिळतील आणि अगदी काही दिवसामध्ये आपले नसीब चमकेल असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर आता इथे एक सांगेन, आता खरोखर ज्यांची इच्छा आहे किंवा ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच हा उपाय करून बघावा आणि त्याचा फायदा घ्यावा. आणि ज्यांचा विश्वास नसेल, ज्याला कुणाला अंधश्रद्धा वाटत असेल किंवा इतर काही वाटत असेल त्यांनी हा व्हिडिओ स्किप केला तरीही चालेल. तंत्र मंत्र विद्येतला असा हा एक उपाय जो रामबाणप्रमाणे अचूक उपाय आहे, ज्याच्याबद्दल अत्यंत खूप कमी लोकांना माहिती आहे. हा प्रयोग उपाय कोणी करावा तर ज्यांच्या घरामध्ये अशांती आहे आणि विनाकारण भांडण, तंटे, वादविवाद होतात, तसेच काहीही कारण नसताना भांडणे, त्याचबरोबर घरात शांती उरली नाही असं वाटतं की आपल्या घरावर कोणीतरी काहीतरी केलेलं आहे, आपल्या घरामध्ये अदृश्य शक्ती आहे असं तुम्हाला भास होत आहे का? किंवा तुमच्या कोणी ना कोणी सतत आजारी पडत आहे का? आणि विनाकारण पैसा घराबाहेर जातो का? तो वायफळ खर्च होतो का? निष्फळ गोष्टीवर पैसा खर्च होत राहतो आणि घरात पैसा टिकत नाही. सोबतच तुमचे शत्रू वाढलेले आहेत, तर अशा वेळी तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. तर अशा वेळी माचीस किंवा काडेपेटी, आपण जी काडेपेटी माचीस म्हणतो ना, ती काडेपेटी आपल्याला घ्यायची आहे. काडेपेटीमध्ये आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे आणि जेव्हा जेव्हा तुम्ही जिथे कुठे असाल हे माचीस किंवा काडेपेटी तुमच्या जवळ ठेवायची आहे. जर तुम्ही घरात असाल तर खिशामध्ये ठेवा, तुमच्या घरातील भांडण अशांती दूर होईल, तसेच समस्या देखील दूर होतील. तर या सर्व गोष्टी आहेत त्या राहू ग्रहामुळे घडत असतात. जेव्हा जेव्हा राहू बळवंत होतो तेव्हा तेव्हा तो आपल्याला अशुभ फळ देत असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये साडेसाती चालू होते. राहू ग्रह जेव्हा जेव्हा अपायकारक होतो आणि अशुभ बनतो आपल्याला त्याचा त्रास होऊ लागतो आणि आपल्या हातामध्ये पैसा देखील टिकत नसतो. सगळीकडेच अपयश आपल्या पदरी पडतं. म्हणजे आपलं कोणतंच काम, आपण कोणतंही काम करायला जर गेलो तर ते काम आपलं होत नाही, शेवटी आपल्याला निराशाच भेटते. तसेच सुखाचे दिवस जातात आणि दुःखाचे दिवस आपल्याला येतात. तर अशा वेळी ही जी माचीस किंवा काडेपेटी आहे ती सातत्याने आपल्या जवळ ठेवा. तर आता बघूया की कोणत्या प्रकारची माचीस काडेपेटी आपल्या जवळ ठेवायची आहे. तर बघा, तुमच्या जवळपास कुठे तुम्हाला सफेद चंदनाचं झाड जर का असेल तर त्या झाडाचं मूळ आपल्याला घ्यायचं आहे आणि हे मूळ छानपैकी स्वच्छ धुवून साफ करून घ्यायचं आहे आणि त्याला निळ्या रंगाचा धागा गुंडाळायचा आहे. आणि एक लक्षात घ्या की निळ्या कलरचाच धागा आपल्याला घ्यायचा आहे, दुसरा कोणताच कलर घेऊ नका. आणि ते आपल्या माचीस जी काडेपेटी आहे, माचीस आहे, त्यामध्ये आपल्याला ती ठेवून टाकायचं आहे. आणि ही माचीस किंवा काडेपेटी आपल्या जवळ सतत ठेवायची आहे. तर आपल्या घरामध्ये जेवढे व्यक्ती असेल तेवढ्यांनी सगळ्यांनी ही जर समजा एक एक माचीस आपण स्वतः जवळ ठेवली तरी पण काही हरकत नाही. रात्रीच्या वेळी किंवा एकांतामध्ये जेव्हा तुम्हाला भीती वाटेल किंवा कुणीतरी आपल्या आजूबाजूला आहे असा भास होईल तेव्हा तुम्हाला वाटेल की ही शक्ती आहे, त्या दिशेला माचीस काडीपेटीमधील काडी पेटवून फेका, तुमची भीती त्याच क्षणी निघून जाईल. पण एक अतिशय महत्त्वाची सूचना, जर एखादी वाईट शक्ती तुमच्याजवळ येऊन काही मागणी करत असेल तर त्याला तुमच्याकडची कुठलीच वस्तू त्याला देऊ नका. या उलट ज्याच्याकडून काडेपेटी येतील एक काडी पेटून घ्यावी आणि हा छोटासा प्रयोग तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या घरामध्ये पैसा टिकून राहील, त्याचबरोबर सुख शांती निर्माण होईल, घरात भरभराट होईल आणि समृद्धी सुख शांती आपल्या घरामध्ये नांदू लागेल. आपल्या नातेवाईकांचं तसेच कुटुंबाचं स्वास्थ्य चांगलं राहील आणि कोणाला जर काही दुखणे खुपणे असेल तर ते सुद्धा यातून बरे होतील. तसेच जे आपल्यावर जळतात किंवा तुमच्यावर कुटुंबावर वाईट नजर आहे त्यांचा देखील नायनाट होईल, म्हणजे ते आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास देणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा उपाय आवडला असेल तर आवर्जून करून बघा. परत एकदा सांगेन की तुमचा जर विश्वास असेल, कोणाला जर अंधश्रद्धा वाटत असेल तर तुम्ही उपाय करू नका, तुम्ही व्हिडिओ स्किप करा आणि आपल्या चॅनलवरती जे दुसरे व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघू शकता. ज्यांचा विश्वास आहे उपाय करताना कोणताही उपाय हाच नाही तर कोणताही उपाय तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि आपल्या स्वच्छ मनाने करा तरच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि फायदा एखाद्याला लगेचही होईल आणि एखाद्याला वेळही लागेल, इतकंच सांगेन. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.